मित्रांनो, आषाढी वारीनिमित्त आम्ही वाटली शाबू, तसेच घरात केले शाबूचे वडे. खतरनाक अशी रेसिपी केली मालकीनं आईन, खतरनाकच. चला तर पाहूया आजच्या व्हिडिओमध्ये.
हा झालं की बाबा. नमस्कार मित्रांनो, मी सचिन स्वागत करतो Vishay Gavakadcha या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आहे आषाढी एकादशी. आषाढी एकादशी निमित्त आपली व्यापारी संघटना निगवे खालसा यांच्या वतीने आम्ही शाबूंचे वाटप करत आहे. बघा, पाहू शकता आपले सर्व सहकारी दुकानदार सर्व इथे उपस्थित आहे. बघा, अध्यक्ष उपाध्यक्ष सर्व हजर आहे तिथे आणि वाटप करत आहे आपण शाबूचे. बघा, पाहू शकता शाबू आहे, केळं आहे, राजगिरा लाडू आहे. एक नवीन उपक्रम आणि आमची व्यापारी संघटना गेली 2 वर्षे आता चालू केलेली आहे आपण. आणि हे आपलं विठ्ठल मंदिर, हे आमचा हा आधी शाबू, हे आमचा मित्र वर्ग मित्र अमोल पाटील. काय असं असते वे? हा जावा तुम्ही, इकडे बघायचं नाही हो, घ्यायचं आणि जायचं. मित्रांनो, आता ह्यो गोट्या आमचा कनी लेट ना आलाय, नुसतं शाबू खायला आलाय बघा. ह्यो ह्यो तरी काय यायलाच नाही. आम्ही बोर्ड करा आणला, ह्यो बोर्ड तयार करून आणला की नाही, आता शेवटला आलाय बघा. हे असं नसतंय, वाटायला लागतंय, वाटायला यायला लागतंय. काय नाही तू काल आणायचं नव्हतं. हा, हे असं असतंय बघा मित्रांनो. झाला का स्टॉक? स्टॉक आहे का का या अध्यक्ष सागर पाटील.
लाडू नाही नाही, आता काय थोडीशी
या जरा.
मीठ घातले लागलंय काय बघा.
मीठ लागले का बघ.
चिमटा आहे.
आता आम्ही करणार आहे शाबू वडे. हे बघा शाबू आणि मस्तपैकी शाबू वडे करणार आहे आपण.
नुसती शाबू नाही त्यात.
काय काय घातलं यात सांग की, काय काय घातलं सांग.
शेंगदाण्याचा कुट फरक आहे.
शेंगदाण्याचं कूट.
पातळ कर की पातळ मोठं मोठं घालून पातळ.
काय काय घातलं यात आई? काय काय घातले?
शेंगदाणं, बटाटा, ओली मिरची, जिरं.
ओले जिरं.
हां.
जिरं पण चालतं उपवासाला.
चालतंय. कोथिंबीर नाही चालत. नको म्हटलं. छोटे छोटे कर.
याचं थापून द्या, नाहीतर तळून द्या.
देतो मी थापून, थांब.
तर काय
इकडं.
जे कसं तरी
हाय हाय, इचरा लागली.
सोड की.
मावशीकडे आली आंघोळ घालून करून. दादा गेला, दादा पंढरीला गेलाय, उद्या येणार. होय, तर गाडी करून गेल्या काल. मला गीता म्हणाली झोपाय मावशी या मग तर वनिता आली की बरं झालं. वनिता गेली रात्री झोपाय, आंघोळ घालून हे करून आली मगाशी, बरं झालं.
भाजत काय बघ.
बघा बघा.
नाही अजून भाजले पाहिजे.
भाजी फुलली आहे.
भाजले भाजले भाज भाजल.
भाजल ग.
बघा तयार शाबू वडे. दीदी तुला पाहिजेत?
काय मग काय?
हां मग उपवास नाही तर खायला दिदू, आम्ही उपवास नाही तर खायला.
ए वैभवी.
ओके, हे बघा शाबू वडे. बघूया कसं झाले, टेस्टी झाले काय बघूया. खतरनाकच. परत शाबू वडे खाई ये.
वरच
शाबू वडे.
जरा मला तेल देत असतं हाताला घसते.
चालू.
त्या बोल.
तेल द्या आईला ते.
तेला इकडे कॅन दे ते ते वैते. हां का तेच दे, इकडे दे, दे इकडं.
हा ते, हा ते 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 दे.
काढ की ते काढ की टोपान. अरे टोपान काढ बाळा, ठेव टोपान काढ.
टोपण काढ रे. शाबू वडे नादच का खतरनाक, या खायला. सुपर. वरच कसं झाले?
चांगलं.
नादच का झालेले आहेत.
चार ऐसे बॉटल्स जिसे देखकर आपके दिमाग हिल जाएंगे। नंबर।